नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये तो म्हणजे नाटक मित्र. हा मित्रांनो, नाटक मित्र बरेच दिवसापासून आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो सुरुवात त्याचं श्री गणेश आहे झालेला आहे आणि श्री गणेशाची मूर्ती पण आपल्यासोबत आहेत. भगवान गणेशाला नमन करून हा जो आपला पहिला पहिला भाग जो आहे नाटक मित्र, म्हणजे नाटकात प्रत्येक व्यक्ती काम करत असतो. स्टे स्टेज असो, नेपथ्य असो, संगीत असो, लेखक असो, अभिनेता असो, प्रकाश योजना असो, असे प्रत्येक जण जे आहे नाटकाशी निगडीत तो म्हणजे आपला नाटक मित्र. हा मित्रांनो, तर या आपल्या पहिल्या वेळेला ज्या भागात आहे, आपला जो पहिला एपिसोड आहे त्यात अशाच आपल्या नागपूरच्या ज्येष्ठ लेखिका, अभिनेत्री आणि दिग्दर्शिका, निर्माती अशा आपल्यासोबत आहेत आणि जवळजवळ पन्नास वर्षाचा त्यांचा हा कालावधी जो आहे, हा कालखंड जो आहे या नाट्यक्षेत्राला समर्पित केलेला आहे त्यांनी. तर त्या आहे लेखिका, मुळात त्यांचं लेखन आणि आपण आता चर्चा करूच त्यांच्यासोबत, तर ते सांगतीलच. तर त्या आपल्यासोबत आहेत सौ सुनंदा साठे मॅडम. तर सर्वप्रथम तर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर काय सांगाल, जसं आता मी सांगितलंच की जवळजवळ तुमचं पन्नास वर्षाचा वर कालखंड तो झालेला आहे तुमचा या नाट्यक्षेत्राच्या निगडीत.
हो.
अभिनय म्हणा, लेखिका म्हणा, निर्माती म्हणा, अशा बरेच तुम्ही टप्पा तो गाठलेला आहे. तर काय सांगाल, हा प्रवास कसा सुरू झाला?
नमस्कार. तसं म्हणाल तर माझा प्रवास म्हणजे लहानपणी मला मराठीची खूप आवड होती. माझं मराठी उत्तम होतं, अगदी सुंदर. आणि माझे जे निबंध होते ते वर्गात वाचून दाखवल्या जायचे. तेव्हापासून मला नाटकाची भयंकर आवड होती, पण मी कधी नाटकात काम केलं नव्हतं.
पण माझी इच्छा होती की आपण नाटकात काम करायचं. आणि पाहता पाहता पुढे माझं शिक्षण झालं, लग्न झालं, मुलं झाली आणि माझे यजमान सुरेश साठे हे बँकेत, बँक ऑफ बडोदामध्ये नोकरीस होते. तर त्यांचं प्रमोशन झालं, ते मॅनेजर झाले आणि हिंगोलीत आमची बदली झाली. हिंगोली मराठवाड्यामध्ये एक छोटंसं गाव आणि तिथे गणपती उत्सवामध्ये तिथे काहीतरी कार्यक्रम, काहीच व्हायचे नाही कार्यक्रम. तर मी असं पाहिलं की इथे ह्या मोहल्ल्यामध्ये खूप मुलं आहेत, खूप मुली आहेत आणि माझी पण मुलं तेव्हा लहान होती. तर ह्यांच्यासाठी आपण एक काहीतरी कार्यक्रम बसवायचा. आणि एक ठिणगी पडली मनात आणि ती ठिणगी नेमकी नाटकाची पडली, जी मला लहानपणापासून आवड होती नाटकाची, ती पडली. आणि मी तो विचार उचलून धरला आणि मी पहिलं नाटक लिहिलं, जादूची पेटी, मुलांसाठी. आणि ते नाटक मी मुलांकडनं बसवून घेतलं, त्यात माझी मुलं, त्या मोहल्ल्यातली मुलं. आणि ते नाटक इतकं विनोदी आणि इतकं सुंदर झालं की त्यामुळे हिंगोली शहरामध्ये सगळीकडे त्याचे प्रयोग व्हायला लागले. जो ते म्हणायला लागला, हो इतकं सुंदर नाटक आहे, आमच्या पण ह्याच्यात येऊन करा. आणि ती जी ठेणगी पडली ती पुढे इतकी प्रकाशित झाली की हळूहळू हळूहळू त्याचा वेलू गेला गगनावरी. असे माझा हा प्रवास सुरू झाला हिंगोलीपासून. आणि त्या गोष्टीला आता झाली बावन्न वर्ष. तेव्हा मी माझं पहिलं नाटक लिहिलं होतं.
नाही, नक्कीच फार मोठा प्रवास म्हणजे एक हाफ सेंचुरी जी आहे ती झाली आहे या क्षेत्रात. तर या क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही पदार्पण केलेलं आहे तर काय घ घरून सपोर्ट होता की, कारण की आता काय कसं होतं की कोणी म्हणतं काय तू नाटक करायला चालला, काय आहे त्यात, काय राहिलं. आणि मुळात म्हणजे स्त्री स्त्रीला या क्षेत्राशी आधी म्हणजे येऊ नव्हतं देत, त्यांना नाही काही करायचं नाही, तर असं वगैरे तुमच्या जीवनात कधी काही असं आलेलं आहे का?
हो,
मी बोलतो.
माझ्या जीवनामध्ये म्हणजे पहिल्यांदा तर मला माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट होता. त्यांनी मला कुठेच नाही म्हटलं नाही. पण मुलं जशी जशी मोठी झाली तेव्हा ते सेटल व्हायला त्यांचं पुढचं शिक्षणासाठी मी नागपूरला आले. आणि पहिल्यांदा मला नाटकात काम करायला एक संधी मिळाली आमच्या टिळकनगर महिला मंडळात. तेव्हा माझ्या सासूबाईंनी प्रचंड विरोध केला की तुझी मुलं शिकतायत, त्यांच्याकडे लक्ष दे, नाटक बिटक कसलं घेऊन बसली आहेस. तर आमच्या तिथल्या त्या बाई होत्या नाटक बसवणाऱ्या, त्या खूप पक्क्या होत्या. त्या म्हणाल्या, हिला मी नाटकात काम करायला घेऊनच जाईन. आणि त्यांच्या आग्रहापायी मी पहिलं नाटकात काम केलं. म्हणजे जी माझी लहानपणापासूनची इच्छा होती ती मी पूर्ण केली. आणि त्याच्यातनंच मला पुढे दुसऱ्याच वर्षी माझ्या मैत्रिणींनी म्हटलं की अगं तू नाटकात काम करते तेव्हा तू मुलांसाठी लिहिलं होतं, तर आता का नाही लिहित आमच्यासाठी? म्हणून मग मी त्याच बायकांना म्हणजे माझ्या मैत्रिणींची नावं घेऊन पहिलं नाटक लिहिलं महिलांसाठी, महिला एकांकिका. ती पण खूप विनोदी होती आणि ती मी सादर केली टिळकनगर महिला मंडळामध्ये शारदोत्सवात आणि ती इतकी प्रचंड गाजली. तेव्हापासून माझा नाट्यप्रवास सुरू झाला.
अच्छा, जसं म्हटलं की तुम्ही म्हणजे सासूबाईंचा विरोध होता, पण जर एखादा आता त्याचं प्रशस्तीपत्र आपल्याला मिळत आहे किंवा नाव लौकिक होत आहे, यावेळेस मग त्यांच्याकडनं अशा काही प्रतिक्रिया जे नाही म्हणत होते त्यांच्याकडनं अशा काही प्रतिक्रिया आल्या?
हो. नाही, त्याच्यानंतर तर गंमतच झाली. मी जे नाटकात काम केलं होतं ते म्हणजे त्यांचा प्रतिकारच होता, मला विरोध होता अगदी, पण आमचे सासरे खंबीर होते, त्यांचं मला पूर्ण पाठिंबा होता आणि माझे यजमान त्यांचाही पूर्ण पाठिंबा होता की काही हरकत नाही, तुला करायचं ना, दुपारचीच प्रॅक्टिस आहे, कर. आणि ते नाटक इतकं प्रचंड छान झालं. माझी भूमिका त्यात वेडीची भूमिका होती, पहिल्यांदाच मी अशी वेडीची भूमिका करत होते. ती इतकी काही गाजली की सगळे टिळकनगरमधले ज्येष्ठ नागरिक सकाळी उठून आमच्या इथे अभिनंदन करायला, ते पाहून माझ्या सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या म्हणाल्या की अगं तू इतकं चांगलं काम केलं की मी तुला नाही म्हटलं, ते मला खूप वाईट वाटतं. अजूनही मला त्यांची आठवण येते, अजूनही माझे डोळे भरून येतात की त्यांनी नाही म्हटलं, पण मी त्या जिद्दीने काम केलं की ह्यांनी नाही म्हटलंय तर मी करूनच दाखवीन. त्या जिद्दीवर काम केलं, पण त्यांचे आशीर्वाद आजही माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळेच मी इतकी भरभराट करू शकले असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता जसं आपण तुम्ही जसं लेखिका आहातच, बरेच बालनाट्य लिहिले आहेत, पण याचा हा जो लिखाणाचा जो प्रवास आहे हा कसा का झाला? म्हणजे कसं आहे, आता तुम्ही अभिनेत्री पण आहात, निर्माते आहात आणि दिग्दर्शिका पण आहात, पण कधी कधी असं जाणवतं की आपल्याला की हा हे हे जे आहे माझ्या जवळचं वाटतं मला, की हा लिखाण माझ्या जवळचं आहे किंवा अभिनय माझ्या जवळचा आहे किंवा दिग्दर्शन माझ्या जवळचं आहे, तर अशापैकी काय असं म्हणजे सुरुवात कशी झाली त्याची?
मला सुरुवात तर अभिनयापासूनच झाली माझी. खरं तर मला अभिनय हा मुळातच होता आणि लहानपणी जेव्हा मला वर्गात उभं करून वाचायला लावायचे लेसन्स वगैरे, तेव्हा ते चढ उतार कसे करायचे, काय करायचे मला मुळातच कळायचं. त्यामुळे मलाच उभं करायचे आणि माझ्याकडनं वाचवून घ्यायचे. आणि नंतर मी नाटकात काम केलं. ते मोठं झाल्यावर वयाच्या तिसाव्या वर्षी वगैरे केलं असेल, पण ते इतकं उत्कृष्ट झालं की अभिनय हा माझ्या माझा पिंड आहे हे मला उमगलं. लेखनाचं मला काही नव्हतं, पण ते हिंगोलीला मी जे नाटक लिहिलं पहिलं, आणि तेव्हापासून लेखनाचं सुरू झालं की नाही आपल्याला लिहिता येतं. आणि ह्याला कारणीभूत झाले आमच्यासमोर चंद्रकांत कुलकर्णी, हे विदर्भ साहित्य संघाचे कार्यकर्ते होते, उत्तम कार्यकर्ते होते आणि त्यांना नाटक हा विषय त्यांचा खूप आवडीचा होता. तर त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. ते म्हणाले की सुनंदाताई, तुमच्यामध्ये नाट्यगुण आहे, लेखिकेचा गुण आहे. जे त्यांनी माझं नाटक पाहिलं पहिलं सियावर रामचंद्र की जय बायकांचं, ते असं प्रचंड गाजलं. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही नाट्यलेखिका फार कमी आहेत, नाट्यलेखन हा गुण बायकांमध्ये त्या प्रमाणात कमी आहे, तर तुम्ही तो वृद्धिंगत करा. आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे आणि घरातल्या व्यक्तींच्या प्रोत्साहनामुळे मी ह दरवर्षी मला तो नाद लागला की दरवर्षी गणपती आला की माझ्यातली लेखिका जागी व्हायची. मग मी एक मुलांसाठी नाटक, एक बायकांसाठी नाटक लिहून स्वतः बायका जमवायची, मुलांना जमवायची, स्वतः डायरेक्शन करायची आणि सादर सादरीकरण. आणि ते सादरीकरण इतकं काही टिळकनगरमध्ये, माझं राहणं टिळकनगरमध्ये होतं, त्यामुळे टिळकनगरमध्येच इतकं काही फेमस झालं की मी टिळकनगर आणि मी आणि नाटक हे समीकरण झालं. हळूहळू मग मी त्यातनं बाहेर प पडले मोठी झाल्यावर. माझी जेव्हा मुलं मोठी झाली मग तेव्हा आमचे सासरे होते, ते म्हणायला लागले की तुला आता बाहेर जर काही काम करायचं असेल तर तू करत करत जा, का आता मुलं मोठी झाली आहेत, सगळे आपापल्या उद्योगाला लागले आहेत. मग मी पहिल्यांदा बाहेरच्या नाट्यसंस्थेमध्ये काम केले आणि तेव्हापासून मला आणखीन चांगलं हे व्हायला लागलं की नाही आता आपण चांगलं करू शकतो. आणि मग लिहिण्याची पण आवड माझी हळूहळू वाढत गेली. म्हणजे पहिले बालनाटकं सुरू केली, मग महिला एकांकिका सुरू केल्या आणि त्या करत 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 गणेश नायडू यांनी एक स्पर्धा ठेवली होती, दोन अंकी नाट्यलेखन स्पर्धा, आणि महाराष्ट्रभर त्याचं हे होतं. तर मी विचार केला की आपण घ्यायचा याच्यात दोन अंकी नाटक आपण आजपर्यंत लिहिलं नाही, पण घ्यायचा. हिंमत केली, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे असं म्हणतात ना, मग मी हिंमत केली आणि दोन अंकी नाटक पहिल्यांदा लिहिलं, ते मातीला सुगंध फुलाचा, आणि ते नाटक दिलं करायला. करायला दिलं तर म्हणजे करायला नाही दिलं, सॉरी, त्यांच्या ह्याच्यात पाठवले मी स्पर्धेमध्ये. आणि स्पर्धेमध्ये पाठवलं, माझा पहिला नंबर आला सगळ्या पुरुषांमधनं नाही तर पूर्ण महाराष्ट्रातनं. मग माझी प्रसिद्धी झाली, पेपरमध्ये आलं सगळीकडे की सुनंदा साठे नवीन लेखिका आणि त्यांचा पहिला नंबर आला. मग माझा उत्साह आणखीन द्विगुणित झाला. आणि मग गंमत अशी झाली की ते नाटक नाटक हे असं आहे, परफॉर्मिंग आर्ट आहे, ते जर आपण दाखवलं नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही. मग आता ते बसवायचं कुठे, कारण दोन अंकी नाटकं बसवायला त्याच्यात पुरुष पात्र होती, माझ्याकडे सगळ्या बायका, मुलं, पुरुष आणायचे कुठनं, माझी काही नाट्यसंस्था नाही. मी तेव्हा प्रयत्न केला की कुठल्या तरी नाट्यसंस्थेला आपण अटॅच व्हावं आणि हे नाटक बसवावं, पण त्याच्यात मी काही मला सॅटिस्फॅक्शन झालं नाही. म्हटलं अरे हे आपलं नाटक आपणच प्रयत्न केल्याशिवाय बाहेर पडणार नाही. हा माझ्या डोक्यात एक पक्का विचार आला की आपल्याला जर समोर यायचं असेल तर मेहनत, चिकाटी आणि जिद्द जर आपण ठेवली तरच आपण पुढे येऊ. म्हणून मग मी ते नाटक मोठ्या मुश्किलीने, एकही कलाकार माझ्याजवळ नाही, एकही कलाकार नाही, पुरुष पात्र नाही. पण मला एक चांगली सवय होती की नाटक पाहायला गेलं की ओळख करून घ्यायची तिथल्या कलाकारांची आणि लगेच त्यांचा फोन नंबर आपल्या वहीत नोंदवून ठेवायचा. मग मी माझ्या नाटकात जे मला कलाकार हवे ते पुरुष पात्र, बायका तर मिळाल्या मला माझ्या म मंडळातल्या ज्या मी ट्रेन केल्या होत्या त्या, पण पुरुष पात्र मी असे एकेकाला फोन करून करून जमवले आणि ते नाटक मी पद्मगंधाच्या लेखिका महोत्सवात दाखवलं, मातीला सुगंध फुलाच. आणि ते तेही नाटक खूपच सुंदर झालं. मी स्वतः त्याचं डायरेक्शन केलं होतं. आणि मग ते नाटक पाहून एकजण प्रेक्षक होते त्यात बसलेले, ते आले आणि ते म्हणाले, अहो इतकं सुंदर तुम्ही लिहिलेलं आहे, एवढं सुंदर त्याचं प्रेझेंटेशन केलं आहे, तुम्ही स्वतः लेखिका डायरेक्शन आहात, मग तुम्ही राज्यनाट्य स्पर्धेत का भाग घेत नाही? तोपर्यंत मला राज्यनाट्य स्पर्धा होतात आणि त्यात भाग घ्यायचा असतो हेही माहीत नव्हतं, कारण माझं क्षेत्रच नव्हतं ना. माझं क्षेत्र फक्त टिळकनगर महिला मंडळ आणि महिला मंडळात आम्ही जास्तीत जास्त पद्माकर डावरे स्मृती एकांकिका स्पर्धा, आणखीन शकुंतला खोत एकांकिका स्पर्धा त्यात भाग घेत होतो. पण राज्यनाट्य स्पर्धेपर्यंत आपण कधी पोचू हाही विचार कधी माझ्या मनात आला नव्हता. पण असे मला दैवयोगाने चांगली चांगली माणसं भेटली की ते स्वतः येऊन मला सांगायला लागले की अहो इतकं सुंदर नाटक आहे सुनंदाताई, तुम्ही राज्यनाट्यमध्ये टाका. आणि पहिलं नाटक मी स्वांत सुखाय हे वयाच्या साठाव्या वर्षी राज्यनाट्य स्पर्धेत टाकलं. त्याच्यात आठ पात्र होती, चार पात्र बायका आणि चार पात्र पुरुष पात्र. ते मी पुरुष जमवले, मी एकटीने, कुठलीही संस्था नाही माझ्या पाठीशी, मी जमवले. त्याला डायरेक्शन धाकतोड सरांनी केलं आणि निळूभाऊ कोकर्डेकर त्यांनी खूप मदत केली. म्हणजे मी सांगितलं ना, माझ्या पाठीशी असं कोण ना कोणतरी येत गेलं, माझे हितचिंतक म्हणा किंवा माझं नाटकातलं क- काम पाहून म्हणा किंवा माझं डायरेक्शन पाहून म्हणा, लिखाण पाहून म्हणा, असे हितचिंतक मला भेटत गेले आणि मी पुढे पाऊल टाकलं आणि पुढे पाऊल टाकलं आणि आमचा दुसरा नंबर आला त्या नाटकाला. राज्यनाट्य स्पर्धेत पहिल्यांदाच पाऊल टाकलेलं, एवढ्या मोठ्या वयात, सगळे मोठे कला म्हणजे सगळे वयस्क कलाकार, स्वांत सुखाय. विषय मी असा घेतला होता की आजच्या परिस्थितीमध्ये वृद्धाश्रम हे काळाची गरज आहे आणि त्याच्यात आपण कसा आनंदाने राहावं हा विषय होता, करंट टॉपिक घेतला होता. त्यामुळे ते नाटक एवढं गाजलं की त्याच्यात मलाही अभिनयाचं बक्षीस मिळालं, आणखीन बाळासाहेब देशपांडे त्यांनाही मिळालं, दिग्दर्शनाला मिळालं. असा आमचा पहिला नंबर त्यात आला. आणि मग काय, मला मी चढतच गेले, स्फुरणच आलं. दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धा आली की एक नाटक मोठं लिहायचं, एक मुलांचं लिहायचं, राज्यनाट्य स्पर्धेत मुलांचंही टाकायचं आणि मोठं.
दरवर्षी म्हणजे पंधरा वर्ष झाली मी पंधरा नाटकं राज्य नाट्य स्पर्धेत टाकली. त्यात तीन ह्याचे आमच्यापर्यंत आतापर्यंत नंबर आले आहेत. अनेकांना बक्षिसं मिळाली आहेत कलाकारांना, आणि मुलांच्या नाटकांनासुद्धा आम्हाला बक्षिसं मिळाली आहेत. तर असा तीस नाटकांचा प्रवास मी आजपर्यंत सतत अखंडपणे चालू ठेवला, स्वतः लेख लिखाण करून, अभिनय करून, दिग्दर्शन करून. असा माझा प्रवास चढत चालला.
बरोबर. नाटकाच्या व्यतिरिक्त आणखी कोणते कोणते लिखाण झाले आहेत तुमचे?
नाटकाच्या व्यतिरिक्त मी ललित लेख खूप लिहिले आहेत. तरुण भारत, लोकमत, हितवाद, सकाळ, सगळीकडे ललित लेख आणि त्याचे मी पुस्तकही प्रकाशित केलेले आहे. एक ओरखडा आणि फुले वेचिता. आणि शिवाय मी गाणी पण रचली आहेत. मला एक शौक आहे की आपले जे नातेवाईक आहेत त्यांच्यातले चांगले जे काय गुण आहेत ते सगळे कलेक्ट करायचे आणि त्याच्या काहीतरी प्रसंग असतात, कुठे लग्न असतं, मुंज असते, साठी असते, साठी शांत असते, त्या निमित्ताने ती कविता म्हणून दाखवायची. तर तशी मी रंगरंगांचे रंगीत गाणे म्हणून एक पुस्तकही छापलं आहे.
अच्छा.
ते माझा शौक आहे. आणि ललित लेखांचं तरुण भारतवाल्यांनी मला खूपच मदत केली, कारण मी जे काही ओरखडा नावाचं एक सदर मी चालवलं पूर्ण, ते तर खूपच प्रसिद्ध झालं होतं. अजूनही ते ओरखडा आणि फुले वेचिता अशी दोन मी पुस्तकं ती छापली आहेत.
आता जसं तुम्ही म्हटलं की गाणी, तर एखादी कविता जर असेल जी तुमच्या जवळची, जी तुम्ही लिहिलेली असेल, तर दोन पंक्ती झाल्या तर बरं वाटेल.
ह्याच्यातच आहे ना रंगरंगांचे रंगीत गाणे, नाही हे इकडचं पुस्तक आहे रंग.
तीन.
एक मी तुम्हाला माझं मुरलीचे सूर या मुलांच्या नाटकातलं एक सांगते. देवान ठेवलं तसं रहावं, देवान ठेवलं तसं रहावं, करू नये तक्रार, कधीही करू नये तक्रार. जीवन आपलं क्षणभंगुर आहे, आनंद द्या सकलास, तेव्हा आनंद होई मनास, तेव्हा आनंद होई मनास. सदा फुली मी सदा फुली कायम फुलणारी, सदा फुली मी सदा फुली कायम फुलणारी. नामज गंध ना शुभ्र रंग, जणू आकाशी चांदणी, जणू आकाशी चांदणी. पाहिलत ना तुम्ही कृष्णाची, पाहिलत ना तुम्ही कृष्णाची मधुर मधुर मुरली, सात छिद्रपण खेद नामनी, सर्वांना ती रिझवी, सर्वांना ती रिझवी. सई आमुची अशीच हसरी, आकाशी उंच भरारी, घेई आकाशी उंच भरारी, पाहता पाहता पंचवीस वर्ष होऊनही सरली. हे लहान मुलांचं नाटक होतं आणि त्याच्यात मी असं प्रत्येक माझ्या नाटकातनं लहान मुलांना काही ना काहीतरी उपदेश देत असते, म्हणजे असा छोटा छोटा, कारण त्यांनाही पुढचं आयुष्य चांगल्या तऱ्हेनं जगता यावं हे माझा उद्देश असतो.
वा वा, छान छान, अगदी छान. नक्कीच.
आता हा तर नाट्यप्रवास तर आपला सुरूच आहे. यासोबतच तुम्ही आता एक फिल्म पण केली होती मधात, कंबल नावाची, कंबल आणि तसंच सिरियल्स वगैरे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, कंबल. तो माझा पहिलाच अनुभव होता. माझ्याकडे महेश महेश दादा रायपूरकर ते आलेत आणि म्हणायला लागले, सुनंदा ते तुमचं मी नाटकातलं काम पाहिलं आहे, शांत काय नाही. त्यांनी माझी बरीच नाटकं पाहिली आणि ते नाटक मी पाहिलं आहे, तर तुम्ही कराल का काम? तर मी म्हटलं ही कशी काय हे टीम आहे वगैरे मला काही माहीत नाही, पण भरोसा त्यांच्यावर होता, महेश दादांवर, आणि त्यांच्या भरोशावर मी कंबल नाटका पिक्चरमध्ये काम केलं. आणि आमच्या दोघांवरच होतं ते, दादा आणि दादी आणि त्यांचा नातू, त्यामुळे खूप स्कोप होता त्याच्यामध्ये. होता माझा पहिलाच अनुभव की कॅमेराला फेस करण्याचा, पण काय माहिती मुळात अभिनय अंगात असल्यामुळे मी अगदी सहजपणे फेस केलं. प्रत्येक शॉट माझा इतका, म्हणजे आमच्या दोघांचाही इतका सुंदर व्हायचा की ते म्हणायचे ह्याच्यातलं काय कट करायचं हेच कळत नाही. आणि ते ती जी फिल्म त्यांनी आंतरराष्ट्रीय film festival, Ayodhya film festival तिथे पाठवली आणि त्यातनं सहा नॉमिनेशन निघाली. त्याच्यात अभिनयामध्ये माझं नाव होतं. तेव्हा त्यांचा मला फोन आला की तुमचं नाव अभिनयामध्ये आहे. तर मी म्हटलं आहे, पण मी कशी काय येणार बा एकदम एका दिवसात दिल्लीला. आणि त्या परवाच्या दिवशी माझं राज्यनाट्य स्पर्धेतलं नाटक होतं त्या दिवशी, ते सोडून तर मी येणारच नाही. जर का माझा नंबर लागला चुकून माकून तर तुम्ही घ्या बक्षीस. आणि खरंच की हो माझा नंबर लागला. म्हणजे मला आश्चर्यच वाटलं. दोनशे अडुसष्ट फिल्म तिथे आलेल्या, त्याच्यातनं अठरा फिल्मची निवड झाली आणि त्याच्यातनं अभिनयामध्ये सहा जण होते आणि त्या सहा जणातनं माझा नंबर लागला. मला अगदी आश्चर्यच वाटलं. पण मी जेव्हा मला त्या मोहित कंबलचे जे होते आमचे, त्यांचा फोन आला की मॅडम तुमचं नाव सहा नॉमिनीजमध्ये आहे अभिनयासाठी, तर तुम्ही ताबडतोब अयोध्येला या. मी म्हटलं अयोध्येला इतक्या दूर येणं मला शक्य नाही, जर माझा आलाच यदा कदाचित नंबर, म्हणजे मी कधी अपेक्षाच केली नव्हती. काम सुंदर केलं ह्याचा आम्हाला खूप अभिमान होता, वाटतही होतं की आपलं काहीतरी होईल, पण इतक्या लेव्हलपर्यंत मी जाईन असं मला कधी स्वप्नात वाटलं नव्हतं. आणि जेव्हा माझं नाव तिथे अनाऊन्स झालं तेव्हा ते ते सगळे लोक उडालेच की बाबा आपल्या कंबलमधल्या एका स्त्री कलाकाराला एवढं मोठं बक्षीस मिळालं. आणि त्यांनीच ते बक्षीस घेतलं. तिथे नंतर माझा इथे येऊन सत्कार केला.
नाही, खूप सुंदर. आता जसं तुमचा चित्रपटाचा प्रवास हा सुरू झालेलाच आहे, नाटकाचा तर तो प्रवास सुरूच आहे.
बरेच तुम्ही लिखाणही केलं आहे, तर प्रेक्षकांना आपण म्हणजे जाणून घेतील प्रेक्षक की आपण आतापर्यंत किती पुस्तकं म्हणजे नाटकं लिहिली आहेत आणि लिखाण केलेलं आहे.
मुलांची जवळजवळ मी चाळीस एकांकिका लिहिल्या आहेत आणि त्यातल्या आत्तापर्यंत सगळ्या प्रेझेंट केल्या आहेत. म्हणजे माझं तत्त्वच होतं की लिहायचं आणि ते दाखवायचं, कारण नाटक हे दृकश्राव्य आहे, ते नुसतंच लिहून काही उपयोग नाही, त्याच्यासाठी आपणच जमवायला पाहिजेत. म्हणून मी ती सगळी नाटकं प्रेझेंट केलेली आहेत. आणि शिवाय मग महिला एकांकिका माझ्या वीस आहेत लिहिलेल्या, त्याही सगळ्या मी प्रेझेंट, आणि त्याचे प्रयोग अगदी जमशेदपूर काय, बडोदा काय, तिथनं मला दरवर्षी येतं की मॅडम नवीन आम्हाला लिहून पाठवा. कारण माझ्या ज्या एकांकिका आहेत महिलांसाठी लिहिलेल्या त्या खास नवीन कलाकारांसाठी आहेत की ज्यांना हौस आहे नाटकात काम करायची पण कधी संधी मिळालेली नाही. मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी हे नाटक बसवायचं. ह्याला प्रॉपर्टी नको, काही नको, दिग्दर्शनही नको, तुम्ही जशा आहात तसं केलं तरी ते नाटक सुंदर होईल. अशा तऱ्हेनं मी नवीन कलाकारांसाठी म्हणून या महिला एकांकिका लिहिल्या आहे. त्या आता माझ्याकडे वीस आहेत आणि मुलांच्या चाळीस झालेल्या आहेत आणि दोन अंकी नाटकं माझ्याकडे आता अठरा आहेत एकूण. त्यातली पंधरा नाटकं आली आहेत, दोन अजून अप्रकाशित आहेत आणि त्याचे प्रयोग बसले नाही.
म्हणजे नागपूरकर प्रेक्षकांना सांगेल की आणि आपल्या रसिकांना सांगेल की तुम्ही नक्की या आणि नाटकाचा इतका साठा तुम्हाला मिळेल यांच्याकडे की तुम्हीही नाटक सादर करू शकता. तर हा इतकं तुम्ही नाट्यप्रवास हा तुमचा आहेच. सोबत आता जसं शिबिर असतात, एक शिबिर मी पण तुमचं अटेंड केलेलं आहे.
अरे वा,
<laughs> तर
काय आहे इतक्या मुलांमध्ये, त्यामुळे मला चेहरा ओळखीचा वाटला नाही, तेव्हा तुम्ही लहान होते.
हां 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 बरोबर आहे.
हो ना.
तर जसं शिबिर घेतो तर नवीन कलावंत येतात, म्हणजे ज्यांना वाटतं की आपण नाट्यक्षेत्रात यावं, लिखाण करावं, दिग्दर्शन करावं किंवा अनेक तांत्रिक बाजू आहे त्या कराव्यात, तर अशा नवख्या कलावंतांना, नवख्या येणाऱ्या रंगकर्मी मित्रांना तुम्ही काय सांगाल, विद्यार्थ्यांना काय सांगाल?
हं. हं. मी तर आज नवीन मुलांना आणि नवीन कलाकारांना एकच संदेश देईन की चिकाटी ठेवा रे बाबा. आजकाल काय झालं आहे, मुलांमध्ये पेशन्स राहिला नाही आहे आणि त्यांना खेळ खेळ म्हणजे काय हे सुद्धा कमी झाले आहे. कारण हातात मोबाईल असतो कायम आणि ते खेळ काहीच करत नाही. अभ्यास, क्लासेस आणि मोबाईल ह्याच्यामध्ये नवीन पिढी इतकी काही गर्क झाली आहे की त्यांना अरे उड्या मारा तर उड्या कशा मारायच्या हे सुद्धा कळत नाही. तर त्यामुळे मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी, म्हणून मी एक चांगलेच डोळे उघडले हेही नाटक लिहिलं आहे पालकांसाठी की पालकांनो मुलांना आपल्या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये जरूर पाठवा. आणि नाटक हे तर असं आहे की तिथे पाठवल्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास होतो. त्यामुळे मुलांनी नाटकामध्ये भाग जरूर घ्यावा आणि त्यांनी पेशन्स ठेवावा.
एका नाटकात काम केलं की त्यांना वाटतं आपण झालो कलाकार, कलाकार मोठे, असं नसतं. माणूस हा नेहमी शिकत राहतो आणि तो शिकतच राहायला पाहिजे. जसे मोठे होय व्हाल तसं तुम्हाला ह्या नाटकात आपण काय शिकलो, त्याच्यापासून काय ह्याचा पुढे उपयोग होतो. म्हणून मुलांनी नाटकात काम करावं, आईवडिलांनी तेथे पाठवावं त्यांना, आणि त्यांनी चिकाटीने आपण जे काय काम करतोय ते उत्तम करावं असं मला वाटतं. म्हणून मी त्यांना एवढंच सांगेन की मुलांनो, एकदम घरात बसू नका, मोबाईल कमी पहा, पहा पण कमी पहा, अभ्यासही करा, पण खेळ खेळा, नाटकातनं काम करा.
नक्की.
त्यामुळे तुमचं वक्तृत्व, वाणी सगळंच वाढतं, सगळ्यांना सांभाळून घेण्याची वृत्ती वाढते. कितीतरी नाटकाचे फायदे आहेत. आता ते मी शिबिरातनं सांगतच असतो कधी कधी, त्यामुळे एवढंच सांगू इच्छिते.
हां, नक्कीच. तर आपण जरूर मॅडमकडे यावं आणि यांच्याकडनं सल्ले पण आपल्याला छान मिळतील. आणि नाटक जर तुम्हाला करायचं असेल, जर तुम्हाला एकांकिका हवी असेल, बालनाट्य म्हणा किंवा मोठं नाटकं, दोन अंकी नाटक म्हणा, ते पण आपल्याला पुस्तकं आहेत त्याची नाटकाची, ते पण आपल्याला मिळतील. त्यांच्याकडनं मार्गदर्शन जरूर घ्यावं. इतकं छान पद्धतीने त्या समजवतात आणि खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि प्रत्येक कलावंतांना हा तुमचा आशीर्वाद हा गरजेचा असतो आणि तोही असू द्या.
जरूर जरूर. ह्या सगळ्या नाटकांना पुढे आणण्यासाठी माझे यजमान श्री सुरेश दामोदर साठे यांनी मला अगदी मनापासून मदत केली. तीस चाळीस हजार खर्च त्या काळापासून मी करत आलेली आहे आणि त्यामुळेच मी इतकी पुढे येऊ शकले. त्याबद्दल मला हे मुद्दाम सांगायचं आहे की बायकांच्या पाठीशी नवरा असलाच पाहिजे आणि तो असला तरच स्त्री ही समोर जाते. घरात तर विरोध तर झाला नाहीच पाहिजे, पण झाला तर स्त्रीने कणखर राहिलं पाहिजे आणि नवऱ्याने तिला मदत केली पाहिजे. हे मी नक्की सांगेन सगळ्यांना,
नक्कीच, म्हणजे दोघ दोघंही एकमेकाच्या पाठीशी असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आणि मी नाटुकला चॅनलचे आभारी आहे, कारण त्यांनी माझा मला हे व्यक्त करण्याची संधी दिली, सगळ्यांसमोर माझे विचार मांडण्याची संधी दिली. हेच माझं मोठं भाग्य आहे. मी असं समजते की नाट्यकर्मी हा नेहमी प्रेक्षकांवर अवलंबून असतो. प्रेक्षकांनी जर उचलून घेतलं तर नाटकाला वजन येतं आणि मला खरोखर प्रेक्षकांकडनं खूप खूप सहाय्य मिळालं. धन्यवाद.